वडखळ हद्दीत बापाच्या हातून 1 वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू. रागाच्या भरात बापाने चिमुरडीला फरशीवर आपटून ठार केले. आरोपीला वडखळ पोलिसांकडून अटक. वडखळ पोलीस ठाणे हद्दीतील पाबळ येथील देवमाळ ठाकूरवाडी येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. 1 वर्षाच्या मुलीचा स्वतःच्या बापानेच रागाच्या भरात फरशीवर आपटून खून केल्याची घटना उघडकीस आली असून वडखळ पोलिसांनी आरोपी बापाला अटक केली आहे. ही हृदयद्रावक घटना 1 जून रोजी घडली. मृत बालिकेचे नाव विजा उर्फ बेबी असून तिचा जन्म अवघ्या वर्षभरापूर्वी झाला होता. तिचा बाप सुरेश पद्या दोरे, वय 40, हा रागीट स्वभावाचा असून त्याच्याशी कोणाचेच पटत नव्हते. याआधी त्याच्या 2 बायका त्याला सोडून गेल्या आहेत. तिसरी पत्नीही 1.5 महिन्यापूर्वी घर सोडून गेली होती. सध्या त्याच्याकडे त्याची 4 मुले राहत होती. 1 जून रोजी काही कारणावरून संतापलेल्या सुरेश दोरे याने चिमुकलीला फरशीवर आपटले, त्यामुळे गंभीर दुखापत होऊन तिचा मृत्यू झाला. याप्रकरणी वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करून 6 जूनपर्यंत अलिबाग पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.